आपल्या Yojanacorner YouTube चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावरती सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची आनंदाची बातमी आहे. ते म्हणजे सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी त्यांच्या बँक खात्यामध्ये दहा हेक्टरी दहा हजार रुपये जमा होणार आहेत. तर एकंदरीत काय सविस्तर माहिती जाणून घेण्याआधी आपल्या Yojanacorner YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. कृषी मंत्री धनंजय मुंडे म्हणाले की कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पाच हजार जे अनुदान आहे ते अनुदान आज वितरित करण्यात येणार होतं आणि हेक्टरच्या मर्यादेत जे आहे दोन हेक्टरच्या मर्यादेत जे वाटप होतं ते वाटप करण्यात करा करावे अशा सूचना सुद्धा कृषी मंत्री जे धनंजय मुंडे आहेत त्यांनी अशी सूचना सुद्धा दिल्या होत्या आणि प्रधानमंत्री यांच्या हस्ते हे अनुदान जे आहे ते अनुदान वाटप होणार होतं आणि या वाशिमचा जो जिल्ह्याचा दौरा आहे त्याच्याच मध्ये हे जे अनुदान आहे ते अनुदान भेटणार होतं. आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे राज्यातील सोयाबीन कापूस खातेदारांची संख्या शहाण्णव लाख आहे. म्हणजेच पहिल्या हप्त्यापोटी म्हणजेच हे अनुदान जे आहे ते अनुदान मिळणार आहे. पण एकंदर एकंदरीत शेतकऱ्यांच्या खात्यावरती केंद्र सरकारने सोयाबीन खरेदी करण्यासाठी केंद्रीय खरेदी केंद्र सुद्धा सुरू करण्याचा निर्णय घेतला होता. या खरेदी केंद्राच्या माध्यमातून अठरा लाख टन सोयाबीन खरेदी केले जाणार आहे. दहा दिवसापासून दहा दिवसानंतर सोयाबीन आणि कापूस केंद्र सुरू होणार आहे आणि असल्याची माहिती सुद्धा कृषी मंत्री यांनी दिलेली आहे. एकंदरीत शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे सोयाबीनचे दर वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे दर सुद्धा हमीभावाच्या खाली असल्याने शेतकऱ्यांना थोडाफार दिलासा देण्यासाठी सरकार खरेदी करणार आहे आणि लवकरच दूर करण्याचं सुद्धा माहिती धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. म्हणजे एकंदरीत सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच ही जी रक्कम आहे ती जमा होणार आहे. एकंदरीत शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे राज्यातील सोयाबीन आणि कापूस खातेदारांची संख्या शहाण्णव पॉईंट सतरा लाख आहे. यापैकी पंच्याहत्तर पॉईंट एकतीस लाख शेतकऱ्यांची जी क्षेत्रीय पंच समिती पत्र आहे ते कृषी विभागाकडे देण्याच्या तत्काळ सूचना सुद्धा देण्यात आल्या होत्या. जेणेकरून तुम्ही दिल्या असेल तर तुमच्या खात्यावरती हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान तुमच्या खात्यावरती शेतकरी मित्रांनो जमा होणार आहे. आणि असं सुद्धा जे भारताचे पंतप्रधान यांच्या हस्ते हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार होतं असं कृषी मंत्री धनंजय मुंडे जे आहेत त्यांनी म्हटलं होतं. आणि एकंदरीत शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे म्हणजे कापूस आणि सोयाबीन गेले वर्षी जे नुकसान भरपाई म्हणून यावर्षी हे जे अनुदान आहे ते अनुदान देण्यात येणार आहे. एकंदरीत अशी माहिती कृषी मंत्री यांच्याकडून येत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाशिम जिल्ह्याच्या दौऱ्याच्या निमित्ताने हे जे अनुदान आहे ते अनुदान मिळणार आहे. एकंदरीत वेळ आणि तारीख सुद्धा अजून काही फिक्स म्हणजे सव्वीस तारखेला मिळणार आहे. तर एकंदरीत ही महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. तर एकंदरीत शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, अद्यापही तुम्ही आधार कार्डला जर बँक लिंक केलं नसेल तर करून घ्या. हे जे अनुदान आहे तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. एकंदरीत ही महत्त्वाची बातमी होती, त्यामुळे व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.